नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर काल झालं आपलं इथलं कट्ट खळं, तर ही एकरभर आणि इथलं एकरभर अशा 2 एकरमध्ये आपल्याला 50 कट्टे सोयाबीन झालेलं आहे. आणि ह्या वर्षीचं गुळी सगळं वाया गेले बघा, काळं भोर गुळी आहे. आणि पेरणीच्या आधी इथं लिकेज आहे, आमच्या शेजारची पाईपलाईन इथून गेलेली आहे आमच्या शेतातून. आणि मग हरभऱ्याला पाणी जमत नाही म्हणून आताच लिकेज काढून गेलो होतो आम्ही. म्हणजे काय होईल की उद्या हरभऱ्याच्या टायमाला पाणी येणार नाही, इथून पाणी आलं की मग हरभरं जळून जाते, पाणी जास्त सोसत नाही हरभऱ्याला. तर बघा गुळी कसं झालंय. आपल्याकडे जागेवर काढणारी पण मशीन आली होती की जागेवरच सोयाबीन काढायचं आणि जागेवरच खळं करायचं, पण आपण काढलं नाही तसं, का तर आपल्याला गुळी पाहिजे असते. तर ह्या वर्षी गुळी अजिबात खाणार नाहीत ह्या शेळ्या, आमच्या शेळ्या जे चांगलं गुळी लागते त्यांना, तर खाणारच नाहीत. तर काय करणार आहोत आपण की ही ढीग इथं टाकणार आहोत सगळा उचलून. आणि मग परत पाऊस आपलं इथं लावायचं आहे ऊस, तर ह्या तुकड्यात आणि ह्या तुकड्यात लावायचं आहे ऊस. तर मग ही काढल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. ही जमीन आता मुगडून ही घ्यायची, व्यवस्थित करायची. तर त्याच्यासाठी ही गोळी आहे का इथं टाकून घ्यायचं आहे, उद्या टाकून घेणार आहोत आपण. तर काळं भोर गुळी झालेलं आहे. आणि बघा खुरपिलेली जमीन आहे ही, कुणी म्हणणार पण नाही की ही खुरपिलेली जमीन आहे. तर असं झालं आहे ह्या वर्षी नुसतं बघा इथं पण कसं झालंय. तर त्याच्यामुळं हे सोयाबीनचं गुळी इथं टाकणार आहोत. आणि मात्र राहिलेलं आपण शेळ्यांना टाकतो दरवर्षी सोयाबीनचं मात्र. तर ही 3 पोते आत्ताच म्हणजे चुंगडे म्हणता येईल ह्याला. अजून एक चुंगडं वर घेऊन गेलेत मालकानी, स्कूटी वर नेऊन टाकायलोत तिकडं शेडवर. तर बघा सोयाबीनचं मात्र असं आहे. तर गेल्या वर्षी पण असं मात्र आपण शेळ्यांना जमिनीवर टाकून देत होतो आणि शेळ्या खात होत्या. आपण मात्र विकत पण नव्हतं आणि नीट पण करायचं नाही, असंच टाकायचं, असं करतो शेळ्यांना. तर चांगलं असते शेळ्यांसाठी, त्याच्यामुळं तर सुरू आहे हे गुळी. हे सगळं वाया गेलं ह्या 2 एकरमधलं. तर आम्ही ह्या वर्षी असं ठरवलं होतं की बाहेरचं गुळी आणायचं नाही, एवढं आपलं घरचंच गुळी बसवतं आहे आपल्याला. तर काही जणांचे खळे राहिलेले आहेत बघा, अजून त्यांचे खळे झालेले नाहीत आणि आपलं फक्त करून घेतलं आपण, कारण इथलं जरा ह्या 2 एकरचं काढून टाकल्या टाकल्या पाऊस आला होता आणि ती थोडं आहे त्याच्यामुळं सारखं उघडण्यात आला. ही ढीग आणि ही ढीग लागला होता. खालून खालून का पांढरं सोयाबीन निघालं, पण वरून एकदम काळं भोर सोयाबीन निघालं. तर हे इथलं गुळी वाया गेलेलं आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.